रखुमाई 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 रखुमाई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला यो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई, तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई, तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई, तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीचे होई. रखुमाई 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 रखुमाई, तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी माई, तू मायेचा सागर, आम्ही उबळी घागर, तू मायेचा सागर, आम्ही उबळी घागर, आता करू दे सागर होऊ दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई.
आणि यानंतर खरं तर आलेल्या सर्वच महिलांनी अण्णा म्हणजे महिलांचं अण्णांनी स्वागत केलेलं आहे. आता आपल्या लाडक्या ताई आलेल्या सर्व महिलांचं स्वागत करणार आहे. आपल्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत सन्माननीय सौभाग्यवती सुरेखाताई मोहिते पाटील, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की तुम्हाला सगळ्यांना एनर्जी देण्याचं काम मगापासून ते करतायत, करतायत ना? आता आपल्या सगळ्यांचं म्हणजे आलेल्या सर्वच महिलांचे ते स्वागत करतील आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देखील देतील. मी ताईंना विनंती करते की आपण मंचावर यायचं आहे आणि आलेल्या सर्व महिलांना आपण मार्गदर्शन करायचं आहे, शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि स्वागतही करायचं.
पत्रकार माफी मागून बसणार आहे खाली. प्रथमतः माझा आपणा सर्वांना ओम गुरुदेव. आज चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयाच्या भव्य दिव्य अशा हॉलमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींसाठी एक छानसा कार्यक्रम मंगळागौर आणि माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि श्रावणी ग्रुप प्रस्तुत पारंपरिक मंगळागौर खेळ कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या राजगुरुनगर शहरच्या सर्व एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजामध्ये काम करणाऱ्या सर्व मैत्रिणी, सांडभोर गणातून आलेल्या प्रत्येक गावच्या सरपंच, उपसरपंच, त्यांच्या सर्व सहकारी आणि ज्यांना मी असं म्हणणार नाही पद नाही, आज आपल्याला खूप मोठं पद आहे, ते म्हणजे आपण स्त्री आहोत आणि स्त्री असल्याचा तुम्हाला आणि मला अभिमान आहे. आणि आपण सर्वात भाग्यवान कोण असेल तर आपण सर्व आज माता भगिनी आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील हे येऊन आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि आता एक दुग्ध शर्करा योग म्हणायला हरकत नाही आहे. आज आमच्या सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा इथे उपस्थिती लावली. माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या महिला भगिनींना मी आपल्याला सांगू इच्छिते की टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या पत्रकार बंधूंचं स्वागत करूया का, कारण पत्रकार हे माध्यम असं आहे की ते कुठपर्यंत पोहोचतं, काय बातमी जाते काय नाही, हे सगळं आपल्याला पत्रकारांच्याकडनं होतं. आणि माझ्याच पत्रकार बंधू इथं आले. मी मोहिते परिवाराच्या वतीनं, खेड तालुक्यातील तमाम महिला भगिनींच्या वतीनं आपलं परत एकदा मनापासून हार्दिक स्वागत करते. श्रावण महिना सुरू झाला आणि मनामध्ये मैत्रिणींनो हा विचार आला की श्रावणामध्ये तर हा व्रतवैकल्याचा महिना आहे, उपास तापास करण्याचा, आणि आपण स्त्रिया म्हणजे त्या बाबतीत अग्रेसिव्ह आहोत, आग्रही आहोत आणि आपल्याला ते करायचंच असतं.
कारण आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या समाजासाठी आपण काहीतरी करायचं आहे. ते आपण हे उपास तापास असतात, व्रत करतो, परमेश्वराची आराधना करतो आणि परमेश्वरापुढे लीन होऊन असं आपण आपल्या परिवारासाठी आणि समाजासाठी मागणं मागत असतो. आणि हाच महिना असा आहे 12 महिन्यांपैकी एक श्रावण महिना, की ह्या श्रावणामध्ये सर्व देवदेवी आपल्या सर्व भक्तांवर खुश असतात आणि जे तुम्ही मागाल ते मिळत असतं. हा अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्तीला नक्कीच आहे. वास्तविक पाहता इथं ज्या ज्येष्ठ असतील त्या माझ्या माता असतील, ज्या समवयस्क असतील त्या माझ्या भगिनी असतील आणि ज्या लहान असतील त्या माझ्या लाडक्या मुली असतील. असं नातं गोतं जपत गेले अनेक वर्ष अविरतपणे आणि अखंडपणे या तालुक्याची सेवा करण्याचं काम आपल्या तालुक्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील, माझा मोहिते परिवार आणि आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी अहोरात्र करत आहोत. की श्रावणामध्ये माझ्या महिला भगिनींसाठी कार्यक्रम काहीतरी घ्यावा. पैठणीचा कार्यक्रम तर मला वाटतं गाव, वाडी, वस्ती इथे आपल्या प्रत्येक 180 गावां 350 वाड्या वस्त्या आहेत. प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे, माझ्या मुलांनी घेतलेला आहे, माझ्या बंधूंनी घेतलेला आहे, माझ्या महिला वर्गाने घेतलेला आहे. पण काहीतरी वेगळं द्यावं, काहीतरी वेगळं काय द्यायचं, तर सहज बसले आणि मंगळागौर हा शब्द डोळ्यापुढे आला. कारण माझ्या भाचे सुनेची मंगळागौर सोलापूरला होती, तिच्या मम्मीचा मला फोन आला, आत्या तुम्ही काही करा पण मंगळागौरीला. तो एकच शब्द मी लक्षात ठेवला, मंगळागौर. आणि म्हटलं काही झालं तरी आता माझ्या सर्व मैत्रिणींसाठी मंगळागौर हा कार्यक्रम आपण करायचाच. 4 दिवस विचार करत बसते, कार्यक्रम करायचा आहे पण खेड चाकणने आळंदीला घेऊन उपयोग नाही, तर माझ्या ग्रामीण भागामधल्या सर्व महिला भगिनींसाठी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्याच्यामुळे थोडंसं माझं मीच नियोजन केलं. नंतर माझ्या सर्व कार्यकर्त्या महिला भगिनींची एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं की प्रत्येक गणवाईज हा आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आणि जवळजवळ 17 कार्यक्रम आपण घेतलेले आहेत, 14 गण आणि 3 शहर. 8 तारखेला आमचा पहिला कार्यक्रम आम्ही माऊलींचा आशीर्वाद घेऊन आळंदीला केला. दुसरा कार्यक्रम आम्ही वाड्याला केला, श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयामध्ये, तिथं स्वामींचा आशीर्वाद घेतला. आणि ते 2 कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकार बंधूंना सांगू इच्छिते मी की आम्हाला कुठेच माझ्या मैत्रिणींची कमतरता भासली नाही, की आम्ही जिथे कार्यक्रम घेतो तिथे आमच्या महिला भगिनी आवर्जून येत आहेत, कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आता ह्या श्रावणी ग्रुपबद्दल मात्र मला तुम्हाला सांगायचं आहे, 13 वर्षापूर्वी माझी मोठी सून आमच्या मोहिते परिवारामध्ये आली, सौ प्रियांका मयूर मोहिते. आणि असं उगाचच खरं मंगळागौर हा विषय पूर्वी ठराविक लोक करत होते, पण आता एक हौस म्हणा, मजा म्हणा, की जेणेकरून आपल्या महिला भगिनी एकत्र येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतील म्हणण्यापेक्षा आनंद घेतील स्वतःच्या स्वतःसाठी. आणि त्यासाठी मी आमच्या प्रियांकाचा पहिला मंगळागौरीचा कार्यक्रम केला. खूप ठिकाणी विचारलं, मला कुठूनच निरोप येत नव्हता. आणि मग मात्र आमच्या उषा पुढे, उषा पुढे, ही उषा कन्या आपल्या राजगुरू निघोजकरांची, बरोबर. आणि मग तिचा मी नंबर तिच्याच मम्मीकडनं घेतला आणि त्यांना म्हटलं मला ताईशी बोलायचं आहे, मला कार्यक्रम घ्यायचा आहे सुनेसाठी. आणि तेव्हापासनं या श्रावणी ग्रुपची आणि माझी नाळ जोडली गेलेली आहे. गेले 13 वर्ष जेव्हा जेव्हा मी कार्यक्रम त्यांना सांगते तेव्हा तेव्हा त्या आवर्जून कार्यक्रमाला येतात. आणि मग माझ्या डोळ्यापुढे हा श्रावणी ग्रुप आला की काही झालं तरी त्यांना सांगायचं बाकीचे कार्यक्रम तुम्ही कॅन्सल करा, पण माझ्या खेड तालुक्यातील सगळ्या महिला बहिणींसाठी हा कार्यक्रम तुम्हाला 17 ठिकाणी घ्यायचा आहे. ती कला जोपासण्याचं तुम्ही काम करताय आणि संस्कृती आणि संस्कार जपण्याचं काम करताय. आज पारंपरिक खेळ हे मला वाटतं कल्पना आपल्यापर्यंतच माहिती आहे, आपल्या पुढच्या पिढीला हे तेव्हा माहिती नाही आहेत खेळ. आणि हे सगळे पारंपरिक खेळ आज या महिला भगिनी 1 ते 1.5 तास त्यांचा खेळ चालतो. त्यानंतर इथे बसलेली प्रत्येक महिला माझी याच्यामध्ये सहभागी होऊन खेळणार आहे. आम्ही सुद्धा असणार आहोत त्याच्यामध्ये. की आपण बघा ना, उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त परिवाराकडे लक्ष देतो, समाजाकडे लक्ष देतो, आपल्यासाठी कधी वेळ देतो आपण? आपण कधीच आपल्यासाठी वेळ देत नाहीये. म्हणून मी आज इथे बसलेल्या माझ्या सर्व मैत्रिणींना सांगू इच्छिते की कार्यक्रमाचा आनंद इतका लुटा की तो आनंद तुम्हाला तुमची अजून जे काम करता तुम्ही त्यासाठी ती ऊर्जा असणार आहे. आणि मला असं वाटतं की कार्यक्रम संपल्यानंतर आज गोकुळ अष्टमी असल्यामुळे फराळाचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यानंतर मात्र प्रत्येकीने निवांत वेळ, आजचा दिवस हा फक्त फक्त आणि फक्त आपण आपल्यासाठी जगायचा आहे. कधीतरी मनामध्ये तुम्ही आणि मी डोकावलं पाहिजे हो की आपलं जीवन काय आहे, आपण जगतोय कसं, आपण जगतोय कोणासाठी. मग आपल्या जन्माचं सार्थक करण्यासाठी कधीतरी मी माझ्यासाठी जगली पाहिजे, स्त्री म्हणून कधीतरी मी माझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि आजची ही नामी संधी मैत्रिणींनो तुम्हाला आलेली आहे, त्या नामी संधीचं तुम्ही सोनं करावं ही ताई या नात्याने विनंती करते. आलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करते आणि मी माझ्या वतीनं, आदरणीय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या वतीनं, खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं, जोगेश्वरी माता महिला पतसंस्था, स्वाधार सामाजिक संस्था आणि हुतात्मा राज्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आजच्या ह्या लाडकी बहीण योजना आणि मंगळागौर कार्यक्रमाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. ओम बुद्धे, ओम बुद्धे.
धन्यवाद ताई. खुर्च्यांवर बसणाऱ्या महिलांना विनंती असेल, आपण आपापल्या खुर्च्या थोड्याशा उचलून मागे मागे सरका, जेणेकरून उशिरा येणाऱ्या महिलांना आपण पुढे बसण्यासाठी जागा करू शकू. महिलांना विनंती असेल, आपण आपापल्या. मग एकदा श्रावणी ग्रुपसाठी आपल्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि यानंतर खरं तर आलेल्या सर्वच महिलांनी अण्णा म्हणजे महिलांचं अण्णांनी स्वागत केलेलं आहे. आता आपल्या लाडक्या ताई आलेल्या सर्व महिलांचं स्वागत करणार आहे. आपल्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत सन्माननीय सौभाग्यवती सुरेखाताई मोहिते पाटील, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की तुम्हाला सगळ्यांना एनर्जी देण्याचं काम मगापासून त्या करतायत ना. आता आपल्या सगळ्यांचं म्हणजे आलेल्या सर्वच महिलांचे ते स्वागत करतील आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देखील देतील. मी ताईंना विनंती करते की आपण मंचावर यायचं आहे आणि आलेल्या सर्व महिलांना आपण मार्गदर्शन करायचं आहे, शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि स्वागतही करायचं.
हलवीती बाळकृष्ण घरा आला, बाळकृष्ण घरा आला, बाळकृष्ण घरा आला, गोकुळी आनंद झाला, गोकुळी आनंद झाला. हो हो बाळकृष्ण घरा आला, आला बाळकृष्ण घरा आला, आला बाळकृष्ण घरा आला.
आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण खेड तालुका पत्रकार संघ या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. विजय मुरे, सन्माननीय एकनाथ सांडभोर, सन्माननीय अविनाश दुधवडे, सन्माननीय राजेंद्र सांडभोर, सन्माननीय कोंडीभाऊ पाचारणे, सन्माननीय नंदकुमार वांदळे, सन्माननीय कुंडलिक वाळू, सन्माननीय AP Shaikh, सन्माननीय चंद्रकांत मांडेकर, सन्माननीय भानुदास पराड, सन्माननीय अशोक टिळेकर, सन्माननीय रत्नेश शेवकरी, सन्माननीय प्रफुल्ल टंकसाळे, सन्माननीय तुकाराम बोबले, सन्माननीय सिद्धेश कर्नावट, सन्माननीय गणेश आहेरकर आणि सन्माननीय सतीश आगळे. आलेल्या सर्वांचंच मनापासून सहर्ष स्वागत. आपल्या पत्रकार संघाचे अध्यक्ष जे आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे जरा जे नाव आहे ते स्पेशल नाव मी घेईन. अध्यक्ष सन्माननीय गणेशजी पलके आपले देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून सहर्ष स्वागत करते. एकदा खेड तालुका पत्रकार संघासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात आणि श्रावणी ग्रुपला विनंती करते की आपण कार्यक्रमाला सुरुवात करू.
असं नव्हे तसं नव्हे नव्हे कसं माझं अंगण, असं नव्हे तसं नव्हे कसं माझं अंगण, असा नव्हे तसा नव्हे केळीचा खांब, असा नव्हे तसा नव्हे करडईचा असं लवे तसं लवे तसं माझं अंग लवे, असं लवे तसं लवे केळीचा खांब, असं लवे तसं लवे करदेचा खांब, असं लवे तसं लवे तसं माझं अंग लवे, असं लवे तसं लवे तसं माझं अंग लवे, असं लवे तसं लवे तसं माझं अंग, असं लवे तसं लवे तसं. झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू. ओ बाबा लाल लगे काल नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. तुझं बाबा कुठे आहे? परकी आला टाटा केला, निघात गेला, काही मास्तर लाज वाटते मला. रेषा लांब लांब.
श्रावण वद्य अष्टमी सी रोहिणी नक्षत्र से दिवशी, श्रावण वद्य अष्टमी सी रोहिणी नक्षत्र से दिवशी, गुरुवार परी येसी.